नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला टेस्टी स्पायसी अंडा तवा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. अंडा तवा मसाला बनवण्यासाठी मी इथे 6 अंडी उकडवून घेतलेले आहेत. उकडवताना मी मीठ घातलेलं होतं थोडंसं. ही गावठी अंडी घेतलेली आहेत मी. फोडणीसाठी मी इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे 7-8 पानं. आणि वाटण करण्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा इंच आलं आणि 7-8 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता पहिल्यांदा आपण हे वाटण करून घेऊया. अंडा तवा मसाल्यासाठीचा इथे मसाला आपला वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊयात. फोडणी देण्याआधी आपण आधी उकडलेली अंडी फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे गरम करायला. त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. एक मोठा चमचा भरून मी इथे तेल घालते. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये अंडी घालूयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता यावर आपण थोडंसं लाल तिखट मीठ घालून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला. आता हे आपण दोन्ही साईडने फ्राय करून घेऊया.
अंडी आपली इथे व्यवस्थित फ्राय झाली आहेत. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम आपण आता बंद करूया. आता याच पॅनमध्ये, याच तेलामध्ये आपण थोडंसं जिरं घालून घेऊया. मी इथे 1 टीस्पून जिरं घातले. गॅस चालू करूया. इथे आपलं जिरं फुललं आहे. आता यामध्ये आपण कांदा आणि कढीपत्ता घालूया. कांदा आपण व्यवस्थित असा फ्राय करून घेऊया. त्यामध्ये मी आणखी अर्धा चमचा तेल घालते.
इथे कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता आपण जो मसाला वाटून घेतला होता तो आपण यामध्ये घालूया. हा मिक्स करून घेऊयात आपण. गॅसची फ्लेम आता मीडियम करूया. हे थोडं 1-2 मिनटं आपण परतून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये आपले कोरडे मसाले घालूया. आपल्या मसाल्याला इथे मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये आपले कोरडे मसाले घालूया. गॅसची फ्लेम लो करून घ्यायची. 1 टीस्पून हळद, 1 चमचा धणा पावडर आणि 2 चमचे लाल तिखट. आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण थोडंसंच घालायचं आहे आपल्या चवीनुसार, कारण आपण अंडी फ्राय करताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे मसाला थोडासा उरलेला आहे, त्याला चिकटलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मी घातलं आहे. तेच पाणी थोडंसं मी यावर घालून घेते. साधारणतः 1-2 चमचे मी पाणी घातलं आहे. तुम्ही तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालू शकता. आणखी एखादा चमचा पाणी घालते.
इथे आपला मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यावर आपण फ्राय केलेली अंडी कोट करून घेऊयात मसाल्यामध्ये. एकदम सुरेख लागतात ही अंडी खायला. तुम्ही एकदा ट्राय करून पहा असा अंडा तवा मसाला. असा मसाला सर्व अंड्यांवर कोट करून घ्यायचा आहे. हा अंडा तवा मसाला तुम्ही ब्रेडसोबत, पावासोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. आता यावर मी कोथिंबीर घालते. इथे आपला अंडा तवा मसाला तयार आहे. इथे आपला स्पायसी टेस्टी अंडा तवा मसाला खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत झणझणीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.